डॉक्टर शंतनू अभ्यंकर वाईतील प्रतितयश डॉक्टर, लेखक, कवी, अनुवादक, वक्ते, कथाकार, विज्ञान लेखक, नाट्यकर्मी, अनेक संस्थांमध्ये कार्यरत असणारे असे उत्तुंग बहुआयामी पुरोगामी विचारसरणीचे व्यक्तिमत्व, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांचे 15 ऑगस्ट 2024 रोजी कर्करोगाने निधन झाले. बायकांत पुरुष लांबोडा, देवाघरची फुले, पाळीमिळी गुपचिळी, आरोग्यवती भव, फादर टेरेसा, संभोग का सुखाचा, जादुई वास्तव, रात्र 16 जानेवारीची, आधुनिक वैद्यकीय शोधगाथा अशी अनेक विषयांवर त्यांनी लिहिलेली पुस्तके प्रकाशित झाली आहेत. 2007मध्ये डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. अशा उत्तुंग व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांनी बनवलेला इतकी शहाणी सुरती माणसं मुळी देवच का मानतात हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरील दर्शकांसाठी 3 भागांमध्ये सादर करीत आहे. मला आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल.
इतकी शहाणी सुरती माणसं मुळी देवच का मानतात? सुमारे 2,50,000 वर्षापूर्वी माणूस म्हणावा असा प्राणी या ग्रहावर उत्क्रांत झाला. अगदी परवा परवापर्यंत तो भटक्या शिकारी होता. 100-150च्या टोळ्या टोळ्यांनी राहत होता. याहून मोठा गट भटकत शिकारीवर गुजराण करू शकत नाही. शेतीचा शोध लागला आणि 100-150 माणसांची टोळी हजारांची झाली. अर्थात आपल्या कपी पूर्वजांच्या टोळ्या तर 20-25 जणच असायची. त्या मानाने मानवी टोळ्या मोठ्याच मोठ्या म्हणायच्या. या मोठ्या टोळ्या टिकायच्या तगायच्या तर अंतर्गत सहकार्य आवश्यक ठरतं. सहकार्यासाठी काही खास जाणीवा असणं अनिवार्य ठरतं. या अशा जाणीवातून देवकल्पनेचा उगम झाला असावा. पुढे गावं शहरं वसली. आता बरेचसे व्यवहार अनोळखी माणसात व्हायला लागले. छोट्याशा टोळीत बनेल कोण, लबाड कोण हे सहज ओळखणं शक्य होतं. तिथल्या तिथे शासन शक्य होतं. पण हजारोंच्या टोळीत हे कसं जमावं बरं? मग युक्त व्यवहारांना संरक्षण देणारे आणि फसवेगिरीला शासन करणारे अशी व्यवस्था असे रखवालदार आले. पण प्रत्यक्ष रखवालदार हे अपुरेच, तेव्हा काल्पनिक रखवालदार आले. या रखवालदारांच्या काठीला आवाज नसतो. यांचे कुणालाही ज्ञात न होणारे विचित्र नेमानेम असतात. शिक्षा होते खास, पण ती मृत्यूनंतरही असू शकते, पुढच्या जन्मी असू शकते. अशा अनेक कल्पना आल्या. शपथ देणं, शपथ घेणं, दिव्य करणं, पाप पुण्य, त्यांच्या संचयाचे आणि क्षालनाचे विविध मार्ग हे सगळे याच कल्पनांचे विलास. नागरी जीवनाबरोबरच समाज व्यवहार सुरळीत चालू राहायला धर्मकल्पना विकसित झाल्याचं दिसतं. जगरहाटी चालायची तर सहकार्य वाढेल, पण त्याचवेळी ऐतखाऊ पोचले जाणार नाहीत अशी रचना पुरवणाऱ्या दोन संस्था, धर्मसंस्था आणि राज्यसंस्था. टोळीपासून स्थिर समाज निपजला तशा या दोन्ही संस्था उदयाला आल्या.
धर्मामुळे समाजाच्या संघशक्तीला एक दिशा मिळते. गाव करील ते राव काय करील या उक्तीचा प्रत्यय धार्मिक अथवा इतर संघटनेमुळे वारंवार येतो. एक मन एक मनगट असा समाज दिलेली उद्दिष्टे सफल करू शकतो. प्रत्यक्ष देवाजीची इच्छा न मानणाऱ्यास या अथवा पुढील अथवा जन्मोजन्मी शिक्षा म्हटल्यावर माणसं ऐकतात, शिस्त पाळतात, प्रचंड पिरॅमिड देखील बांधतात. पण शेवटी धर्माने दिलेला आदेश किंवा दिशा किंवा उद्दिष्ट म्हणजे धर्मधुरीणांच्या दृष्टिकोनाची परिणती. प्रत्यक्षात कुठलाही देव येऊन कोणताही आदेश देत नाही, तेव्हा धर्माचार्य जी ठरवतील ती दिशा असाच मामला असतो. आणि काल्पनिक कार्यकारण भावावर बेतलेली, वास्तवाची बूज न राखणारी ही दिशा अर्थातच चुकू शकते, नव्हे बरेचदा चुकते, असाच इतिहासाचा दाखला आहे. टोळ्या म्हटलं की युद्ध आलीच. धर्माचे युद्धोपयोगी गुण तर आजही उधळले जाते. लढायचं तर अनेक गुणांचा समुच्चय लागतो. सहकार्यांप्रती निष्ठा हवी, निधडी छाती हवी, विजयाचा विश्वास हवा, शौर्याचा उदो उदो हवा, आपलीच बाजू नीतीची अशी खात्री आणि प्राणार्पणाची तयारी हवी. धर्म हे सगळं सहज जुळवून आणतो. कर्मकांडातून लहानपणापासून धर्मसंघटनेला निष्ठा वाहिलेल्या असतात. आपलीच बाजू धर्माची असल्याचा विश्वास असतो, शत्रू दानव असल्याची खात्री असते, विजयाची खात्री असते आणि धर्मासाठी प्राणाहुती देणाऱ्यांना स्वर्गसुखाची गॅरंटी असतेच असते. शत्रुसंगे संगरासाठी धर्म असा एकोपा पुरवतो, म्हणून तो रुजला, वाढला. अर्थात ज्याच्या बुडाशी धर्मपीठाची गादी आणि ज्याच्या तोंडाशी धर्मप्रवक्ते पदाचा माईक, त्याच्याच हाती युद्धाचे रणशिंग अशी अवस्था होती. काही प्रमाणात आजही आहे. धर्माधिष्ठित देशात एकदा धर्मयुद्ध म्हटलं की प्रश्नच बंद होतात. पण धर्मनिरपेक्ष देशात युद्धाच्या अपरिहार्यतेची साधक बाधक चर्चा शक्य आहे. नागर व्यापार उद्यम बहरायचा तर विश्वासार्हता महत्वाची. ती विश्वासार्हता पूर्वी आणि काही प्रमाणात आजही धर्म बहाल करतो. तुमच्या धर्मबांधवांवर तुमचा चटकन विश्वास बसतो. न्यू मराठा खानावळीला मराठाच भाजी पुरवतो आणि अंजुमन इस्लाम शाळेचं बांधकाम स्वाभाविकपणेच मुसलमान कंत्राटदाराला मिळतं. आंतरधर्मीय विवाह म्हणजे महदाश्चर्याचा दुःखद धक्का सगळ्या धर्मियांसाठी. ज्यू, पारशी, मारवाडी, बोहरी इत्यादी समाज दूरदूरच्या देशी पूर्वापार व्यापार करू शकले, त्याचं एक कारण धर्माने दिलेली ही हमी, हा विमा. आज विमा आणि विश्वासार्हतेच्या तत्सम साधनांमुळे धर्माचं हे अंग आता दुर्बल झालंय, पण संपलेलं नाही. उदाहरणार्थ आंतरराष्ट्रीय व्यापारातही आपपरभावाच्या सिमेंटनी लिंपलेली ज्यूंची चिरेबंदी धर्मवर्तुळे आहेत. टोळ्यांनी राहण्याची आपली आदिम सवय आपल्याला आपपरभाव शिकवून गेलेली आहे. त्याला किन सायकॉलॉजी असा शब्द आहे. आपला तो जातभाई, धर्मबंधू, देशबांधव, बाकीचे ते परजातीय, परधर्मीय, काफीर, शत्रू.
याचबरोबर टोळ्यात एक सामाजिक उतरंड असते. खालच्यानी वरच्यांना सलाम ठोकण्याच्या, आदर दाखवण्याच्या तऱ्हा असतात. वरिष्ठांचा अनादर म्हणजे टोळीतून बहिष्कार हे जणू ठरलेलं. नेता, सामाजिक वरिष्ठांचा सन्मान, व्यवस्थेशी बांधिलकी हे सगळं यातून येतं. ग्रंथ प्रामाण्य, शब्द प्रामाण्य, बाबा वाक्यम प्रमाणम हेही यातूनच येतं. आजही घराघरातून, शाळाशाळातून हे मुलांच्या मनावर बिंबवलं जातं. लहानपणी असं प्रामाण्य आवश्यक आणि संरक्षक असतं. प्रत्येक प्रसंगी प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक गोष्ट पुराव्याने साबित करून पाहण्याची गरज नसते. एक सामायिक शहाणपणाचं संचित प्रत्येक समाजापाशी असतं, ते वापरणं नक्कीच परवडतं. पण या सवयीने चिकित्सक विचार, जिज्ञासू वृत्ती आणि पुराव्या इतकाच विश्वास ही विचारधारा रोखली जाते. कारण चिकित्सक अविश्वासाला धर्मात मुळीच थारा नाही, उपजत मानवी विचारधारेतही नाही. अंधाळा विश्वास ही मानवी विचारधारेचा वहिवाटीचा मार्ग आहे, धोपट मार्ग आहे, डिफॉल्ट पाथवे. हे धर्माला सोयीचंच आहे. माणूस हा विचारी प्राणी आहे म्हणे. तेव्हा पुढ्यात आलेल्या माहितीचा तो योग्य शहानिशा करून, खात्री करून, काटेकोट शास्त्रीय निकष वगैरे लावून मगच स्वीकार वा नकार ठरतो असं आपल्याला वाटत असतं. पण प्रत्यक्षात जे पुढ्यात येतं त्याकडे आपण आपल्या मगदुरानुसार, मतानुसार, श्रद्धानुसार, पूर्वग्रहानुसार बघतो, त्यातलं सोयीचं तेवढं स्वीकारतो आणि त्याच्या समर्थनार्थ युक्तिवाद शोधतो. जे गैरसोयीचं असेल त्याकडे दुर्लक्ष तरी करतो किंवा ते तर्कशुद्ध नसल्याचा तर्क लढवून देतो. अविश्वास दाखवणं, चिकित्सा करणं हे कष्टसाध्य आहे, ते शिकावं लागतं. या सगळ्या मानवी स्वीकाराच्या पद्धतीला बायसेस किंवा ह्युरिस्टिक्स असं म्हणतात. जन्मजात तर्कदुष्ट मानवी बुद्धीला शिस्त लावायचं काम विज्ञान करतं. सिद्धतेच्या प्रमाणात विश्वास ही विज्ञानाची बाजू आणि संशयात्मा विनश्यती ही सर्व धर्मांची शिकवण. प्रत्येक बाबतीत शंका घ्या, पुरावा तपासा असं विज्ञान सांगतं. तर डोळे मिटून आधी विश्वास ठेवा, पुरावा कसला मागता, थेट प्रचितीच पहा असं धर्मशास्त्र सांगतं. बहुतेक सत्तांना, अर्थसत्तांना, सामाजिक संस्थांना, राजकीय विचारांना ही दुसरी पद्धत सोयीची असते. निमूट स्वीकारवादी बरे, शंकेखोर म्हणजे शंकासूर. समाजात राहायचं तर दुसऱ्याच्या मनातलं ओळखता येण्याला अनन्यसाधारण महत्व आहे. याला म्हणतात थिअरी ऑफ माइंड. ही कला माणसात उदय पावली आणि माणसाची जमात फळफळली. या कलेतून समोरचा कसा वागेल याचा अंदाज बांधता यायला लागला आणि सामाजिक अभिसरण सुरळीत व्हायला मदत झाली. सामनेवाला हा स्वतंत्र मन, विचार, बुद्धी आणि हेतू असलेला जातभाई आहे ही समज उगवली. अर्थात समोरच्याच्या कृतीमागे हेतू हे ओळखणं तसं सोपं गेलं माणसाला, कारण प्रत्येक गोष्टीला हेतू चिकटवायची खोड माणसाला होतीच. मन कवडेपणाबरोबरच इतर अनेक गुणांमुळे देवाधर्माच्या खेळात मानवी मन खिळून राहतं.
शरीर आणि मन असं द्वैत आपण गृहीत धरून चालतो. ही मूळ धारणा. ही मूळ धारणा धर्म द्विगुणित, त्रिगुणित, अनंतगुणित करतो. अशरीर आत्मे परमात्मे भूतखेत सर्व धर्मात ठाण मांडून आहे ती या मूळ गृहीतकाची अपत्य. पण शरीराशिवाय मनाला स्वतंत्र अस्तित्व नाही अशी विज्ञानाची अद्वैतवादी शिकवण आहे. मनुष्याला इतरांच्या वेदनेची जाणीव असते आणि परपीडेपासून दुःख होतं. शिवाय आजचं मदतरूपी सत्कृत्य म्हणजे उद्याच्या परतफेडीची पेरणी असते. मी तुला तेव्हा मदत केली, तू मला आज मदत कर, अशी देवघेव असते. अशी देवघेव न्याय्य असावी या अपेक्षेतून न्याय, हक्क वगैरे जाणीवा विकसित झाल्या आहेत. आपल्या मेंदूतील चेतातंतूंच्या जाळ्यातील विवक्षित भाग समोरच्याच्या हालचालीनुसार उद्दीपित होतात असं आता लक्षात आलंय. म्हणजे समोरच्याने डावा हात वर केला तर माझा डावा हात नियंत्रित करणाऱ्या चेतापेशी क्षणित उद्दीपित होतात आणि समोरच्याचा डावा हात कोणी जोरात पिरगळला तर माझ्याही मेंदूतील वेदनेच्या चेतापेशी क्षणित उद्दीपित होतात. स्वतःत वेदनेचं प्रतिबिंब पाहून वेदनेला सहवेदनेचा आयाम देणारे हे दर्पण चेतातंतू, मिरर न्यूरॉन्स. अनुकंपा, सहानुभूती आणि सहाय्य करण्याची उर्मी इथे उगम पावते. हेच पहा ना, आफ्रिकेच्या गवताळ सवाना प्रदेशात कोट्यवधी वर्षापूर्वीचा होमो इरेक्टस स्त्रीचा सांगाडा सापडलाय. हिला बहुधा कुण्या प्राण्याच्या मांसातून अजीवनसत्वाची विषबाधा झाली असावी. परिणामी सांध्यात रक्तस्राव होऊन ती मृत्युमुखी पडली. ती मृत्यूपूर्वी काही महिने तरी जायबंदी असावी, कारण नव्यानं तिथे जे खराब झालेलं हाड होतं ते नव्यानं निर्माण झाल्याचे काही पुरावे आपल्याला दिसतात. त्यामुळे ती निदान 2-4 महिने तरी जिवंत असावी असं वाटतंय. अर्थात काही कोटी वर्षापूर्वी कोणी जागेवर अन्न पाणी पुरवल्याशिवाय इतके महिने कोणी जगूच शकणार नाही. तेव्हा सोबतचे होमो इरेक्टस तिची शुश्रूषा करत होते खास. थोडक्यात वेदनेला कारुण्याचा प्रतिसाद धर्मानं शिकवलेला नाही, तो तर माणसाच्या वागणुकीत आधीच वसलेला आहे. सहवेदनेबरोबर सहसौख्य भावनाही आहे. म्हणजे आसपास सगळीकडे आनंद पसरला असेल तर तुम्हालाही बरं वाटतं. सणासुदीला सगळेच खुशीत दिसतात, वर्ल्ड कप जिंकल्यानंतर चराचर सृष्टी आनंदाने डोलायला लागते वगैरे, मागे हेच दर्पण तंतू आहे. हा उपजत गुण धर्माच्या पुरेपूर कामी आलेला आहे. माणसाच्या मनी वसलेले असे अनेक गुण धर्मभावनेला उपयुक्त ठरलेले आहेत. धर्माशी निगडित आभास, साक्षात्कार, सृष्टीशी तादात्म्य भाव असे अनेक घटक आधुनिक मानसाभ्यासाचे विषय आहेत. मायकेल पर्सिंगर यांनी असं दाखवून दिलंय की आपली स्वत्वाची भावना म्हणजे आपण आणि इतर व्यक्ती हा भेद करण्याची क्षमता मेंदूच्या डाव्या आणि उजव्या अशा दोन्ही टेम्पोरल लोबमध्ये असते. जागेपणी आपण फक्त मेंदूच्या डाव्या भागातील क्षमता वापरत असतो, पण भीती अथवा नैराश्याच्या छायेत, संकटकाळी गुदमरल्यावर रक्तशर्करा घटल्यास उजव्या बाजूची क्षमताही बरोबरीने जागृत होते आणि आपल्याला सोबत अन्य कोणीतरी आहे असा अनुभव येतो.
अगदी असाच अनुभव देव टोपडं घालून कृत्रिमरित्या घेता येतो. देव टोपडं म्हणजे गॉड हेल्मेट. देव टोपडं ही परसिंगरची निर्मिती. हे टोपडं घालून अंधाऱ्या शांत खोलीत एकटंच बसायचं. या टोपड्यातली यंत्रणा त्या व्यक्तीच्या उजव्या टेम्पोरल भागाला उद्दीपित करते आणि त्या बंद खोलीत बरोबर अन्य कोणी असल्याचा भास त्या व्यक्तीला व्हायला लागतो. मदर मेरीपासून ते मेलेल्या आत्यापर्यंत आणि साईबाबापासून आईबाबांपर्यंत आपल्या सुप्त इच्छा अपेक्षानुसार कुणाचंही दर्शन होऊ शकतं. इतकंच कशाला, टेम्परल लोब एपिलेप्सीच्या म्हणजे अपस्माराचा एक प्रकार आहे, पेशंटना अगदी असंच उद्दीपन मिळतं आणि अगदी असाच अनुभव येतो. त्यामुळेच की काय असे पेशंट बरेचदा आत्यंतिक धार्मिक असतात. चराचर सृष्टीशी एकरूप झाल्याचा अनुभव हा देखील असाच एक साक्षात्कारी अनुभव. ही झपुर्झा अवस्था प्राप्त होते तेव्हा मेंदूतल्या फ्रंटल लोब म्हणजे कपाळा मागचा भाग उद्दीपित असतो, तर वामांगी पॅरायटल लोब म्हणजे डाव्या कानावरचा भाग शांत स्थितीत असतो. हाच तो मेंदूचा भाग ज्याच्यामुळे आपल्याला आपण सृष्टीपासून अलग आहोत ही जाणीव होत असते. अशी एक वेगळी जाणीव असते. आपण कुठे संपतो आणि सृष्टी कुठे सुरू होते ते हा भाग आपल्याला सांगत असतो. तळमळीनं केलेला देवाचा धावा, ध्यानधारणा, नामस्मरण, भजन, कीर्तन असे सांगीतिक संकेत, मंत्रजप अशा क्रियांनी या वामांगी पॅरायटल लोबला तात्पुरती गुंगी येते. फ्रंटल लोब उद्दीपित होतो आणि मी पण सरतो. मंत्रचळ म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर नावाचा एक आजार आहे. यात ती व्यक्ती अगदी निरर्थक क्रिया वारंवार करत राहते. सतत हात धुणं, एकच वाक्य बडबडत राहणं, येरझाऱ्या घालणं असं काही. देवाधर्माचं करणं या सदराखाली धडधाकट माणसंही असे प्रकार करताना दिसतात. आणि वारंवार तीच तीच क्रिया केल्याने भीती, चिंता वगैरे कमी होते, धीर आणि आत्मविश्वास वाढतो असं आधुनिक मानसविज्ञान सांगतं. जप, प्रदक्षिणा वगैरेनी असा परिणाम साधला जातो. धर्म हा समाजाचा मंत्रचळ आहे आणि मंत्रचळ हा त्या त्या व्यक्तीचा वैयक्तिक धर्म आहे असं फ्रॉइडनी म्हणून ठेवलेलं आहे.